कोरेगाव तालुक्यातील वाठार स्टेशन जिल्हा परिषद गट सध्या चर्चेत आहे. या गटात सर्वाधिक चर्चेचा विषय म्हणजे वाठार गावच्या आशा शिवाजी माने यांचे उमेदवारीसाठीची उत्सुकता. नुकतीच वाठार स्टेशन येथे त्यांची पत्रकार परिषद पार पडली. यामध्ये ओबीसी महिला आरक्षण जाहीर झाले. आशा शिवाजी माने यांनी या परिषदेत त्यांना सामाजिक कार्याची आवड आहे असे सांगितले. तसेच जर मला संधी मिळाली तर मी त्याचे सोने करेन असे मनोगत त्यांनी व्यक्त केले. पती डॉक्टर असल्याने त्यांच्या माध्यमातून अनेक रुग्णांना दिलासा दिला. महायुती किंवा महाविकास आघाडी यापैकी कोणीही संधी दिल्यास संधीचे सोने करीन असा विश्वास आशा माने यांनी व्यक्त केला.
असून श्री समर्थ भगवान वाग्देव महाराज यांच्या बहिणीच्या वंशजामधलीच एक आहे. माझं कुटुंब उच्च शिक्षित आहे. मला सध्या संघटनात्मक कार्यक्रम मी करते. हळदी कुंकवाचे कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम, भजनी मंडळ यांच्यामधून मी काम करते. सध्या मला सातारा जिल्हा परिषदेतून निवडणूक लढवू इच्छिते. महिला आरक्षण ओबीसी गटातून निवडणूक लढवू इच्छिते.
वाठार स्टेशन.
वाठार स्टेशन गट याच्यातून निवडणूक लढवण्याची इच्छा आहे माझी. मला सगळ्यांची साथ आहे आणि देऊर, वाठार, तडवे, बिचुकले, फरतडवाडी, माझी भावकी, माझा समाज, माझा मतदारसंघ यांनी मला प्रोत्साहन केल्यामुळे मी आता या रिंगणात उतरण्याची इच्छा केलेली आहे आणि ते मला निवडून देतील. मला सध्या काम करायचं आहे त्यांच्यासाठी. मला ध्यास आहे गावचा विकास, गा प्रत्येक गावचा विकास करण्याचा ध्यास आहे, म्हणून मी रिंगणात उतरली. आणि मग मला ते मतदारसंघ जर निवडून देतील तर मी इच्छुकपणे माझ्या जेवढ्या पद्धतीने मला काम करता येईल त्यांच्यासाठी मी ते करेन आणि मला ती आवड आहे म्हणून मी रिंगणात उतरले. आणि मला हे मतदारसंघ देऊर, वाठार, तळीये, बिचुकले, फरतडवाडी, तडवळे या मतदारसंघाचा कौल घेऊनच मी मतदानात उतरले आणि मला ते निवडून देतील आणि स विकास कामासाठी संधी देतील अशी मी आशा करते त्यांच्याकडून.
वाठार स्टेशनचा जो गट आहे या माध्यमातून समाजाची सेवा करायची. महिला आरक्षणाच्या माध्यमातून माझ्या मंडळीला किंवा माझ्या मिसेसला जर संधी मिळाली तर आपल्याला प्रतिनिधित्व मिळालं तर कामाचा जो रथ आहे तो आपल्याला एकदम वेगानं पुढं नेता येईल.
आशाताई माने यांना पक्षातून उमेदवारी मिळाली तर मतदार नक्कीच नवीन पर्यायाचा विचार करतील यात शंका नाही. आदिनाथ धुमाळ, लोकवादी न्यूज.